तूप खाल्लं तर वजन वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतं, हृदयाला वाईट. हीच वाक्य आपण कित्येक वर्ष ऐकली आहेत. पण खरी गोष्ट ऐकली आहे का? दररोज फक्त एक चमचा तूप तुमचं आयुष्य बदलू शकतं, पचन सुधारू शकतं, त्वचा उजळ करू शकते, मानसिक तणाव कमी होऊ शकतो, हाडं मजबूत होऊ शकतात आणि यापेक्षा मोठं काय? तूप तुमच्या मेंदूचं इंधन आहे. आयुर्वेदात तुपाचं स्थान कशासाठी सर्वोच्च आहे? दररोज फक्त एक चमचा तूप कधी, कसं आणि कोणाला खावं? वीसपेक्षा जबरदस्त फायदे जे फार कमी लोकांना माहीत आहेत. आणि हो, तूप वजन कमी करण्यास मदत करतं, याचं विज्ञान. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत की तूप, फक्त एक चमचा तूप खाल्ल्याने आपल्याला किती फायदे होतात ते. तुमचा तुपाबद्दल असलेली मोठी गैरसमजुती आज दूर होणार आहे. तुपाचे खरे फायदे आज आपण जाणून घेणार आहोत. तूप खाल्लं तर वजन वाढतं ही एक सर्वात मोठी मिथ आहे. पण तूप ही भारताची गोल्डन मेडिसिन आहे आणि दररोज फक्त एक चमचा तूप खाल्ल्यास शरीरात वीसपेक्षा जास्त सकारात्मक बदल घडतात. पहिलं म्हणजे तुपाचं विज्ञान, शरीरात काय घडतं? तुपात असतात मीडियम चेन फॅटी ॲसिड, ज्यामुळे ते लगेचच ऊर्जेत रूपांतर होतं. तुपात असतं ब्युटिरिक ॲसिड, आतड्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी सर्वोत्तम फॅटी ॲसिड. तूप ही मेंदूची फ्युएल, ब्रेन फॉग कमी, लक्ष वाढ. तुपाचा ग्लायकेमिक इंडेक्स शून्य, डायबेटिक लोकांना योग्य प्रमाणात घेता येतं. तूपही आयुर्वेदात सर्वोत्तम रस, म्हणजे शरीरात ओजस वाढवते. हे फायदे ऐकून तुम्हाला वाटेल तूप म्हणजे जादूचं औषध, आणि हा खरंच आहे. दररोज एक चमचा तूप खाल्ल्यास होणारे फायदे म्हणजे पचनशक्ती वाढते, ॲसिडिटी, गॅस, कॉन्स्टिपेशन हे सगळं गायब होतं. तूप आतड्यांवरती प्रोटेक्टिव्ह लेअर बनवतं. ब्युटिरिक ॲसिड टॉक्सिन जे आहेत खराब ते बाहेर टाकतं.
जोरदार मेटाबॉलिझम म्हणजे वजन कमी करण्यास मदत. तुपातील एम सी टी फॅट्स ऊर्जा देतात, चरबी साठवत नाहीत, उलट जुने फॅट्स वितळायला मदत करतात. तिसरा फायदा म्हणजे त्वचा चमकदार, नॅचरल कोलाजन बूस्टर. तूप व्हिटॅमिन ए, ईने भरलेलं. ड्राय स्किन, फाटलेले होठ, खडबडीत त्वचा गायब होते. चौथा फायदा म्हणजे हाडं मजबूत. व्हिटॅमिन के टू कॅल्शियम योग्य ठिकाणी पोहोचवण्याचं काम के टू करतं. पाचवा फायदा म्हणजे डोळ्यांची दृष्टी सुधारते. व्हिटॅमिन ए स्क्रीन टाईम वाढलेल्या काळात तूप म्हणजे आय मास्कसारखंच काम करतं. सहावा फायदा म्हणजे मुलांच्या मेंदूची वाढ, brain development. Omega fats, butyric acid, sharp memory, fast लर्निंगसाठी लहान मुलांना मदत करतात. सातवा फायदा म्हणजे संगणक काळात शक्ती. वुमन स्पेशल थकवा कमी होत, थकवा येतो, हार्मोन्स बॅलन्स किंवा ऊर्जा कमी होते, त्या काळामध्ये देखील हे फायदेशीर आहे. तसेच आठवा फायदा म्हणजे विकनेस दूर करतं. दररोज एक चमचा तूप इम्युनिटी बूस्टरपेक्षा जास्त परिणामकारक आहे. नववा फायदा डायबेटिक्ससाठी. तूप साखरेचं शोषण मंद करतं, शुगर स्पाइक्स कमी करतं. दहावा फायदा म्हणजे hormones balance. P C O D, P C O एसमध्ये मदत करतं. हेल्दी फॅटशिवाय हार्मोन्स बनत नाहीत. दहावा अकरावा फायदा म्हणजे मेंदू शांत, एन्झायटी कमी होते. तुपाचा सुगंध आणि फॅटी ॲसिड जे आहेत ते नर्वस सिस्टमला शांत करतात. बारावा फायदा झोपण्याची गुणवत्ता सुधारते. रात्री गरम दूध, त्यामध्ये थोडंसं तूप, हे डीप स्लीप थेरपी आहे. तेरावा फायदा skin glow boost. Naturally highlighter सारखं तूप जे आहे ते काम करतं. तूप जे आहे ते ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, त्यामुळे चेहऱ्यावरती नॅचरल ग्लो येतो. चौदावा फायदा श्वासनाच्या समस्या कमी होतात. तूप फुफ्फुसामध्ये ल्युब्रिकेशन ठेवतं, खोकला आणि कफ कमी होतो त्यामुळे. पंधरावा फायदा म्हणजे कोल्ड सीझनमध्ये वॉर्मिंग फूड, थंडी कमी, इम्युनिटी जास्त. सोळावा फायदा थायरॉइडसाठी. Hormone making fats, thyroid function जे आहे ते स्टेबल करतं तूप खाल्ल्यामुळे. सतरावा फायदा प्री मॅच्युअर एजिंग थांबवतं. अँटीऑक्सिडंट्स फ्री रेडिकल्स कमी करतात आणि रिंकल्स जे आहेत ते कमी होतं, त्यामुळे एज पण कमी दिसतं. अठरावा फायदा म्हणजे तुपामध्ये एच डी एल वाढतं आणि एल डी एल कमी करतं कोलेस्ट्रॉल. एकोणीसवा फायदा, दिवसभर ऊर्जा. एक चमचा तूप जी आहे ती आपल्याला पूर्ण दिवसभर ऊर्जा जी आहे ती सप्लाय करते. वीसवा फायदा, लहान मुलांसाठी growth food, brain, bone, eyes डेव्हलपमेंटसाठी चांगलं आहे. एकवीसवा फायदा, कॅल्शियम शोषण वाढतं. दुधात तूप टाकलं की ॲब्झॉर्प्शन दोन पट जास्त होतं. बावीसवा फायदा, जड अन्न पचायला सोपं. डाळ, बाजरी, भात, थालीपीठसोबत तुम्ही थोडंसं हलकं तूप घेतलं की पचन देखील चांगलं होतं. तूप कधी, कसं आणि किती खावं? तर सकाळी रिकाम्या पोटी वजन कमी होतं, प्लस आतड्यांचं आरोग्य सुधारतं. दुपारी, रात्री गरम भातावर खाल्ल्यास पचन जे आहे ते सुधारतं. दुधात एक चमचा खाल्लं की झोप चांगली लागते. हळद प्लस तूप इन्फ्लामेशन कमी होतं. मध आणि तूप हे कधीही एकत्र खाऊ नये. दिवसातून तुम्ही फक्त एक ते दीड चमचा तूप जे आहे ते खाऊ शकता, तेवढं पुरेसं आहे. तर हे कोणाला टाळलं पाहिजे तूप? तूप खाणं हे जर फॅटी लिव्हर असेल तर त्यांनी टाळलं पाहिजे. दररोज डीप फ्राय फूड्स प्लस तूप हे ओव्हरलोड होतं, तर त्यांनी देखील टाळलं पाहिजे. बाकी सर्व लोकांना योग्य प्रमाणात चालतं. तसंच मार्केट तूप की घरगुती तूप हा एक मोठा प्रश्न असतो. तर घरचं तूप जे आहे त्याच्यामध्ये अरोमा, न्यूट्रिशन असतात. मार्केटचं तूप आहे त्यामध्ये प्रिझर्वेशन केलेलं असतं, त्यामुळे त्यामध्ये फ्लेवर असतो. तर cow ghee always better than वनस्पती घी. त्यामुळे जर तुम्ही घरच्या घरी शुद्ध तूप करून ते घेतलात तर त्याचा फायदा तुम्हाला चांगला होईल. तर मित्रांनो, आजपासून तूप खाण्याची भीती नका बाळगू. दररोज एक चमचा तूप तुमचं आयुष्य जे आहे ते बदलू शकतं. आरोग्य, तुमची त्वचा, तुमचा मानसिक स्थिती, तुमची पचनशक्ती सगळं सुधारू शकतं. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.